प्रथम ताडासन. दोन्ही पावलं एकमेकांना, पायाचे अंगठे, टाचा चिकटवून घ्या. बोटं मोकळी करून घ्या. पाय पुढच्या बाजूला ताणून घ्या. गुडघे ताणून घ्या. बटक सावळून घ्या. पोट आतमध्ये सक करा. छाती उचला. पाठ पूर्णपणे सरळ करा. मान सरळ, समोर बघा. दोन्ही हात रिलॅक्स ठेवा. डोळे बंद करून बघा आता की आपल्या शरीराचं वजन गुडघ्यांवर पडत नाही. आता अशी जाणीव करा की आपलं वजन दोन्ही पावलांवरती समप्रमाणात पडतंय. खांदे रिलॅक्स करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स.